Hello dear student, Shivanya's corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मागील व्हिडिओमध्ये आपण introduction to geometrical figures, आकृत्यांची ओळख पाहिली होती. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत? Edges and corners. Look at this piece of barfi. Barfi आवडते की नाही सगळ्यांना? बर्फीचा तुकडा पहा. It is a quadrilateral. हा काय आहे? क्वाड्रिलॅटरल, चौकोनी तुकडा आहे. A quadrilateral has four edges and four corners. क्वाड्रिलॅटरलला किती edges आणि किती कॉर्नर्स आहेत? किती बाजू आहेत? चार. 1, 2, 3, 4. आणि कोपरे किती आहेत? 1, 2, 3, 4. ठीक आहे. पुढं observe the surface of a table. टेबलच्या पृष्ठभागाचे निरीक्षण करूया. How many edges does the surface have? त्याला किती बाजू आहेत? टेबलच्या पृष्ठभागाला किती बाजू आहेत? 1, 2, 3, 4. किती बाजू आहेत? 4. How many corners does the surface have? त्याला कोपरे किती आहेत? 1, 2, 3, 4. टेबलच्या पृष्ठभागाला कोपरे किती आहेत? 1, 2, 3, 4. ठीक आहे. What is the shape of the surface of the table? या टेबलच्या पृष्ठभागाचा शेप कोणता आहे? तर क्वाड्रिलॅटरल. याला 4 edges आणि 4 कॉर्नर्स आहेत. तर क्वाड्रिलॅटरलचे प्रकार पुढे आहेत. तर नेक्स्ट काय आहे? Rectangle. Take a rectangular sheet of paper as shown below. इथे दिल्याप्रमाणे आपण एक पेपर घेऊया. ह्याप्रमाणे इथे एक पेपर मी घेतलेला आहे. आता how many edges and how many corners does the rectangle have? तर आपण याला edges आणि कॉर्नर्स पाहणार आहोत. तर ह्या काय आहेत? edges. किती आहेत edges? 1, 2, 3 and 4. आणि कॉर्नर्स 1, 2, 3, 4. ठीक आहे. मग रेक्टँगलला किती edges आणि किती कॉर्नर्स आहेत? तर रेक्टँगलला पण 4 edges आणि 4 कॉर्नर्स आहेत. Next, now let us fold the paper in the middle to bring the opposite edges together. तर मग हा पेपर घ्यायचा आहे, त्याला असं मधून दुमडायचं आहे.
तर दुमडल्यावर आपल्या काय लक्षात येत आहे? What do we see? काय लक्षात येत आहे की ह्या समोरासमोरील बाजू एक्झॅक्टली त्या काय होत आहेत, त्याच्यावर मॅच होत आहेत. The longer side falls exactly on the opposite side. त्याप्रमाणे the shorter side falls exactly on the side opposite to. तर आपण ह्या पद्धतीने जरी ह्याला दुमडून घेतलं तरी पण ते एकावर एक दुमडणार आहे. ह्याप्रमाणे एकावर एक मॅच होणार आहे. So the opposite sides of a rectangle are of equal length. तर रेक्टँगलच्या समोरासमोरील बाजू काय आहेत? सारख्या लांबीच्या आहेत. ठीक आहे. तर पुढे स्क्वेअर. स्क्वेअरमध्ये काय करायचं आहे? Take a look at the handkerchief. It is a square. तर काय करायचं आहे आपल्याला? एखादा हा रुमाल आहे, पण आपण एखादा कागद घेणार आहोत. तो कागद पहा कसा आहे, हा चौरस. स्क्वेअर म्हणजे काय? चौरस. तर how many edges and corners does a square have? तर चौरसाला किती बाजू आणि किती कडा आहेत, किती बाजू आणि किती कोपरे आहेत हे आपण पाहणार आहोत. तर हा आहे चौरस. तर त्याच्या पहा ह्या बाजू 1 2 3 4 आणि कॉर्नर्स 1 2 3 4. तर चौरसाला म्हणजे स्क्वेअरला किती बाजू आणि किती कोपरे आहेत? तर 4, 4 edges and 4 corners आहे. तर पुढं काय आहे? Fold the handkerchief in the middle from top to bottom as well as from side to side to see if the opposite side are of equal length. तर काय करायचं आहे आपल्याला आता? रुमाल म्हणजे आपण या कागदाचा तुकडा घेतला आहे, त्याला काय करायचं आहे? वरपासून खालपर्यंत मध्यभागी दुमडून घ्यायचा आहे. तर मग ह्या प्रकारे आपण तो दुमडून घेऊया आणि बाजूपासून बाजूला दुमडून विरुद्ध बाजू समान आहे का ते पाहणार आहोत. तर हे दुमडून घेतल्यानंतर आपल्या काय लक्षात आले आहे? हा प्रत्येक कोपरा ह्या कोपऱ्यावर एकदम एक्झॅक्टली बसलेला आहे. त्यामुळे चौरसाची प्रत्येक बाजूची लांबी ही समान असते. तर ह्यावरून आपल्याला काय शिकायला भेटतं आहे? All the edges of a square are of equal length. तर त्याच्या चौरसाच्या सर्व कडा ह्या समान लांबीच्या आहेत. Next, note that we got a triangle when we folded the handkerchief.
तर आपल्याला काय मिळालेलं आहे? हा फोल्ड केल्यानंतर ह्याप्रमाणे हा एक ट्रायंगल मिळालेला आहे. मग आता नेक्स्ट आपण पाहणार आहोत ट्रायंगल म्हणजे काय. Triangle, how many edges does a triangle have? How many corners? तर ट्रायंगलला किती कडा आणि किती कोपऱ्या आहेत हे पाहणार आहोत. तर ट्रायंगलच्या कडा 1, 2, 3 आणि कॉर्नर्स 1, 2, 3. तर ट्रायंगलला पण काय 3 बाजू आणि 3 कोपरे आहेत. 3 बाजू आणि 3 कोपरे असणाऱ्या फिगरला काय म्हणणार आहेत आपण? Triangle. Find the shape in your surrounding.
तुमच्या परिसरात आढळणाऱ्या त्रिकोणी आकाराच्या वस्तू तुम्हाला सांगायच्या आहेत.
Use sticks to make the following shape. आपल्याकडे घरी मॅच बॉक्स असतो, त्यातील आपण काड्याच्या आधाराने हे शेप बनवू शकतो. Quadrilateral, rectangle, square, triangle. Complete the table below. तर इथं काय आहे? फिगर, ह्या फिगर दिलेल्या आहेत. इथं नेम ऑफ the figure आणि number of edges and number of corners. तर त्याच्यानंतर ही फिगर आपल्याला काय दिसते आहे? क्वाड्रिलॅटरल. मग ही फिगर कोणती दिसते आहे? तर quadrilateral. Name of the figure, the quadrilateral. Q U A D R I L A T E R A L, quadrilateral. आता नंबर ऑफ एजेस. मग आता याच्या बाजू किती आहेत ते पाहणार आहोत. 1, 2, 3, 4 आता शिकवल्याप्रमाणे. मग ह्याच्या बाजू 4, त्याच्यानंतर corners 1, 2, 3, 4, number of corners 4.
याप्रमाणे तुम्हाला हा तक्ता कंप्लीट करायचा आहे. भेटूया पुढील अशा एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, हसत राहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.